मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, नागपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक कापूस बाजारभाव आणि सरासरी कापूस बाजाराचे अपडेट बघणार आहोत. येत्या काही दिवसामध्ये सी सी I अंतर्गत मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे. त्यानंतर जे काही आयात शुल्क आहे ते अकरा टक्के लागू झालेले आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती होणार आहे आणि महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, नागपूर कापूस बाजारभाव, हिंगणा कापूस बाजारभाव. यामध्ये आपण सर्वात कमी बाजारभाव आणि सर्वाधिक कापूस बाजारभावाचे अपडेट बघणार आहोत. चला तर बघूया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आज एकूण आवक जर बघितली तर वणी मार्केटमध्ये पंचवीसशे नव्वद क्विंटल आवकले सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वणी मार्केट सरासरी दर सत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा वणी या ठिकाणचा कापूस बाजाराची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आपण बाजारभावाची अपडेट जर बघितली तर फुलंब्री मार्केट पंधराशे बत्तीस क्विंटल आवकले सात हजार ते आठ हजार नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. फुलंब्री मार्केट सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट नव्वद रुपयापर्यंत. हिंगणघाट मार्केट सहा हजार चाळीस क्विंटल अवकले सात हजार ते आठ हजार नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट नव्वद रुपयापर्यंत हिंगणघाट मार्केट. किल्ले धारूर चौतीसशे सत्तर क्विंटल अवकले सहा हजार ते आठ हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. किल्ले धारूरमध्ये सरासरी दर साठ ते ऐंशी पॉईंट ऐंशी रुपये. जालना अठ्ठावीसशे एकोणचाळीस क्विंटल अवकाले सरासरी दर सात हजार दोनशे ते आठ हजार पन्नास रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचे अपडेट आहे. सरासरी दर बहात्तर ते ऐंशी पॉईंट पन्नास रुपये आजचा जालनाचा कापूस बाजाराचे अपडेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे ठिकाणी हिंगणा सात हजार नऊशे ऐंशी, जालना आठ हजार शंभर रुपये, अकोला आठ हजार शंभर रुपये, बोरगाव आठ हजार ऐंशी रुपये, देऊळगाव राजा आठ हजार रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिंधी सेलू आठ हजार दहा, अकोला बोरगाव मंजू आठ हजार दहा, घाटंजी सात हजार सातशे रुपये, जालना आठ हजार दहा रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी येणार आहे. महाराष्ट्रातील कापूस मार्केटची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र पाहू नका. त्यानंतर सोनपेठ आठ हजार साठ रुपये, फुलंब्री आठ हजार शंभर रुपये, सिंधी सेलू आठ हजार दहा रुपये, पाथर्डीमध्ये सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभाव. वर्धामध्ये आठ हजार दहा रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच वणीमध्ये आठ हजार दहा, उमरेड सात हजार सातशे वीस रुपये, दैले थारूर सात हजार नऊशे एकोणतीस, अकोलामध्ये आठ हजार दहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.